मुक्काम पोस्ट देवाचं घर या मूवीचं ट्रेलर जे आहे मी आताच बघितलेलं आहे आणि कसं आहे ट्रेलर तेच आपण या व्हिडिओमध्ये जे ते पाहूयात. तर जसं की जेव्हा टीजर आलं होतं बघा, तेव्हाच मी म्हटलं होतं की एकदम निरागस, शांत, छोट्याशा लहानशा मनाची गोष्ट आपण या मूवीमध्ये जे आहे ते बघू शकतो. तुम्ही ट्रेलर बघाल तर तुम्हाला समजेल की कशी प्रकारे मूवीचे जे लेखक आणि दिग्दर्शक आहेत संकेत माने, त्यांनी या मूवीमध्ये इमोशन्स जे आहेत ते टाकलेले आहेत. आणि मेन म्हणजे ती छोटीशी मुलगी जी आहे बघा Mayra, तिनं जे ॲक्टिंग ट्रेलरमधूनच केलेली दिसत आहे बघा, त्यावरूनच समजतं की किती टॅलेंटेड ती आहे बघा. प्रत्येक सीन असेल जेव्हा तिचं आणि तिची आणि तिची आई एका ऑफिसमध्ये जातात आणि त्या व्यक्तीला त्याच्या आईला रागात बोलल्यानंतर जेव्हा तिने ते रिॲक्शन्स दिलेले आहेत किंवा कोणाशी संवाद करताना देखील तिच्या ज्या रिॲक्शन्स आहेत त्या एकदम अतिशय उत्तम, एकदम नॅचरल ॲक्टर आहे मी असं म्हणेल. अतिशय मनाला लागणारी कथा दिसत आहे बघा. एक मुलगी आणि तिच्या वडिलाची कथा आहे की वडील जे आहेत मिलिटरीमध्ये होते आणि ते एक्सपायर झालेले आहेत आणि तिला वाटतं जसं की पोस्टामधून पत्र आपल्या म्हणजे की इथून दुसऱ्या देशामध्ये जाऊ शकतं, तर तिचं ते पत्र जे ती लिहिणार आहे ते तिचं पत्र तिच्या वडिलांपर्यंत देखील जाऊ शकतं. परंतु तिचे वडील तर सध्या या जगामध्ये नाही आहेत. परंतु एकदा तिला जे आहे तिच्या पत्राचं जे आहे आपण म्हणू शकतो की उत्तर जे आहे ते भेटतं. नेमकं ते उत्तर कोणी दिलं आहे, कोण आहे त्याच्या मागं व कोण नाही, या सगळ्या गोष्टी जर समजून घ्यायच्या असेल तर आपल्याला हा मूवी जो आहे तो बघावा लागेल. तर अशा प्रकारचा मूवी आहे बघा. अतिशय उत्तम लेखन, सादरीकरण आहे या मूवीचं, म्हणजे प्रेझेंटेशन असेल किंवा रायटिंग खूप चांगली आहे बघा. आणि त्यानंतर एक छोटा मला कॅमिओ देखील असं वाटलं की पूजा सावंत यांचा कॅमिओ देखील असणार आहे खूप चांगल्या प्रकारे. मंगेश देसाई देखील एका प्रॉमिनंट रोलमध्ये दिसत आहेत. तर ओव्हरऑल मला ट्रेलर तर खूप बरा आणि चांगला, बरा म्हणण्यापेक्षा खूप छान वाटलेला आहे बघा. मी नक्कीच हा मूवी बघण्याचा ट्राय करेल आणि तुम्हाला ट्रेलर कसा वाटला कसा नाही नक्की मला तुमचे मते कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.